प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण असणारे गाव म्हणजे मालगाव. शहरालगतच मोठ्या लोकसंख्येचे असणारं गाव असल्यामुळे या गावाकडे नेहमीच विकास कामाच्या बाबतीत कमतरता भासत होती. मात्र दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस पर्यंत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून तब्बल सत्याऐंशी कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयांच्या विकास कामांचा डोंगर मालगावात रचण्यात आला आहे. गावातील अंतर्गत रस्ते, सभामंडप, अनेक वर्षापासून प्रलंबित असणारे प्रश्न या गावामध्ये मार्गी लागले आहेत. मालगाव येथील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धेश्वर मठ सुशोभीकरणास तब्बल चार कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला व हे काम संपन्न झाले आहे. यासोबतच कैकई समाज सभागृह पंधरा लाख रुपये, चर्मकार समाज मंदिर पंधरा लाख रुपये, ईदगाह मैदान येथील वॉल कंपाऊंडसाठी दहा लाख रुपये यासारखी अनेक विकास कामे पूर्णत्वास गेली आहेत. मालगाव येथे हनुमान मंदिर सभामंडप व सुशोभीकरणास तब्बल चाळीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. यासोबतच ग्राम सचिवालयासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी प्रस्तावित आहे. यासह मालगाव सावळी ते मालगाव हा प्रति जिल्हा मार्ग एकूण त्रेचाळीस किलोमीटरसाठी तब्बल पाच कोटी पन्नास लाखाचा भरघोस निधी प्राप्त झालाय. कांचनपूर, कळंबी, मालगाव, मल्लेवाडी, आरग, लक्ष्मीवाडी, मंगसुळी या रस्त्यासाठी आठ कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. मालगाव, रोकडे, हुळ्ळे, तावसे वस्तीतील ग्रामीण मार्गासाठी पन्नास लाख रुपये, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मालगाव ते बिरदेव वस्ती मार्गासाठी तब्बल चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या रस्त्याचे काम सुरू आहे. तर मालगाव ते एरंडोली या रस्त्यासाठी दहा कोटी नऊ लाखाचा निधी मंजूर असून हे काम लवकरच सुरू होणार आहे. यासोबतच मालगाव गुंडेवाडी गवळी वस्ती याकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी सहा कोटी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर असून कामासही लवकर सुरुवात होणार आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वर्षात मालगावसाठी तब्बल सोळा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांच्या विविध विकास कामासाठी भरघोस निधी कार्यसम्राट आमदार व महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून प्राप्त झाला आहे. मालगाव येथील तीर्थक्षेत्र असणारे बाबा फरीद दर्गा परिसर सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपयांचे काम प्रस्तावित आहे. तर गावाला असणारे सुसज्ज अशी ग्राम सचिवालय इमारतीसाठी पंचवीस लाख रुपयांच्या निधीसाठी प्रस्तावित आहे. मालगाव येथे मंडळ अधिकारी कार्यालयासाठी पंधरा लाख तर तलाठी कार्यालयासाठी पंधरा लाख या कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन लवकरच हे काम सुरू होणार आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तब्बल एक कोटी पंधरा लाख रुपयांचा भरघोस निधी मालगावसारख्या मोठ्या गावात मिळाला आहे.
यामध्ये बावीस तेवीस या वर्षामध्ये सव्वीस कोटी ऐंशी लाख पन्नास हजार रुपयेची विकास कामे संपन्न झाली आहेत आणि तेवीस व चोवीस या वर्षामध्ये सोळा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची विकास कामे पूर्ण झाली आहेत. तर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या चालू वर्षामध्ये एक कोटी पंधरा लाख रुपयांचे काम सुरू आहे. गावामधील अनेक छोट्या गल्ल्या, वस्ती यामधील कामे पूर्ण झाली आहेत. सुरेशभाऊ खाडे यांच्या कामावर येथील ग्रामस्थ समाधानी असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विकास कामे करावीत म्हणून नव्हे तर विकास कामे झाली आहेत म्हणून मतदान देणार असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले.
मी भास्कर परशुराम भंडारे, मातंग समाज मालगाव. आज या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य, विद्यमान सदस्य मयूर नायकोडे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या समाजासाठी एक मोलाचं योगदान आहे. त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्याचे तथा विद्यमान कामगार मंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातून आमच्या मातंग समाजासाठी व्यायामशाळेसाठी जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचा निधी मंजूर करून सुरेशभाऊ खाडे, मला वाटतं त्यांच्यासाठी, आमच्या समाजासाठी त्यांचं मोठं योगदान असं म्हणावं लागेल. हे काही वावगं ठरणार नाही. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जाऊ, जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे आम्ही प्रस्तावना घेऊन जाऊ, त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून शब्द अपुरे पडतील की भाऊंच्या माध्यमातून या समाजासाठी एक मोठं योगदान ठरलेलं आहे. आज काळाची गरज पाहून भाऊनी आमच्या तरुण पिढीसाठी एक व्यायामशाळेची प्रस्तावना दिली. आमच्या समाज मंदिरामध्ये भाऊंचे चिरंजीव त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे काय साड्या वाटपाचा कार्यक्रम झाला, त्या दिवशी या व्यायामशाळेची घोषणा झाली. त्या माध्यमातून दोन चार महिन्याच्या कालावधीमध्ये आम्हाला ही प्रस्तावनेचं उत्तर मिळालं. एक योगदान म्हणावं लागेल की आमच्या समाजासाठी एक महत्वपूर्ण जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या गावचे भाजपचे मोठे कार्यकर्ते काकासाहेब धामण्यांना त्यांचा सुद्धा यामध्ये मोठा मोलाचं योगदान आहे. मी म्हणेन आवर्जून भविष्य काळामध्ये सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून आज भाजपच्या पक्षातून ते काम करत असताना, कार्य करत असताना मालगावसाठीच नाही तर मिरज पूर्व भाग सगळा आज त्यांच्या भविष्य काळामध्ये त्यांची गरज आहे. आणि मला वाटतंय असं की येणाऱ्या भविष्य काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एक मोलाचं योगदान देऊन ही सर्व जनता त्यांच्या पाठीशी राहून पुन्हा एकदा संधी देण्याचं काम करेल.